लग्न करावीच लागते माय म्हटलं. म्हणून बाई मी लग्न केलं आणि याच्या घरी गेले ना. काय सांगू दीदी तुम्हाला, अहो घर नव्हतं व चांगलं व. बाई एकच खोली होती, टाटव्याचं घर होतं, ज्याच्या त्याच्यावर नका चार टिना टाकून होत्या. हा गराड आलं, हा गराड आलं, टाटवी टिना अशा उठून पडायला माय याच्या नाकापासून गेलं तर नाक कापून गेलं तर गेलं, लाज नाही आहे. काय कसा पाहून राहिला डुक्कर तोंड्या, भेटला ना नशिबी. तू नुसतं दिला पाहून, तू नुसतं वाटोळं केलं माईवाला, पाणी कशी हसून राहिली. बाई घर नव्हतं चांगलं हो बाय, घरच नव्हतं बाई. मी कामाला जायची कसं करू तरी बाई, मी का नाही मातीचं घर बांधलं बाई. आणि मी म्हणलं भाद्रपद महिन्यामध्ये गौरी गणपती मांडते बाई म्हटलं, पण जागाच नव्हती जी मावशी मांडायला. मी काय याच्या बोंबलीवर मांडाव का माय, काय याच्या टपलीवर मांडाव देव? जाऊ दे बाई म्हटलं, अंगण तरी मोठं नाही असावं का बाई, अंगण पण मोठं नव्हतं माझं वालं. आता पौष महिना चालू आहे, मी म्हटलं आता पुषाची पूजा मांडते बाई तुळशी समोर म्हटलं, पण ते पण मांडायला नव्हती. काय सांगू बाई, असा भेटला बाई मला नवरा व. माय वाटोळं वाटोळं झालं व दीदी. म्हणून बाई असा नवरा नको बाई मला, घर नाही चांगलं याचं मला. मोडकाचं घर तुटकाचं छप्पर, पण राला घर नाही देवाला देव घर नाही, असा नवरा नको गो बाई मला. दादला नको ग बाई मला, नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला, नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
नको ग, नको ग, दादला नको ग बाई.
नको ग, नको ग, दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई मला, नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला, नवरा नको ग बाई. नको ग, नको ग, दादला नको ग बाई.
नको ग, नको ग, दादला नको ग बाई.
नको बाई, नको बाई, नको बाई, नको बाई, दादला नको ग बाई.
नको बाई, नको बाई, नको बाई, नको बाई, दादला नको ग बाई.
दादला नको ग बाई मला, नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
मोडकचं घर तुटकाचं छप्पर, मोडकचं घर तुटकाचं छप्पर.
हा मोडकचं घर तुटकाचं छप्पर, मोडकचं घर तुटकाचं छप्पर.
पण राला घर नाही मला दादला नको ग बाई, राला घर नाही मला दादला नको ग बाई.
हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
हिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. टाळ्या, टाळ्या, बसलेले लोक टाळ्या वाजवा. दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
जाऊ द्या मावशी, घर नाही चांगलं मला, पण साडी तरी चांगली असणार ना माय. काय सांगू तुम्हाला दीदी, बापाच्या घरून बाई सुटकेस भरून साड्या आणल्या होत्या व दीदीनी. बाई आले मोठा दारू पिण्याचा नाद व बाई, मोठा नाद. पुऱ्याच्या पुऱ्या बाई साड्या बाई दारूवाल्याच्या घरून विकल्या बाई, तेवढ्या साड्याचं पैसे कमी पडलं म्हणून बाई मी कामाला जायची बाई लोकांच्या. बाई हा पैसे मागून आणायचं आणि त्या पैशाने बाई दारू प्यायचा माझा नवरा. आता मी चार चौघात बोलायला आली, ह्या मावशीने दया आली म्हणून ह्या मावशीने मला साडी दिली म्हणून मी चार चौघात तुमच्या समोर बोलायला आली माय. नाही तर घरी बाई मी याच्या बोललाच नाही का, धोतर घेते आणि तेच गुंडते आणि तेच असा तरी प्रपंच गुंडून गुंडून मी याच्या संग प्रपंच करून राहिली माय. तर याला लाज नाही वाटत आहे, बस आता झालं, तरी लाज नाही वाटत ही बाई.
फाटकच लुगडं तुटकीच चोळी, पण शिवायला दोरा नाही. जोंधळ्याची भाकर आंबाडीची भाजीवर तेलाची धार नाही.
जाऊ द्या मावशी, पण जेवायला तरी चांगलं असावं ना माय. काय माझ्या बापाच्या घरी जेवण होतं माय, रोज रोज बासुंदी, गुलाबजांबू, बालुशाही, तुमच्या तोंडाला पाणी सुटन का बाई, असं माझ्या बापाच्या घरी जेवायला होतं. पण याच्या इथं बाई काय सांगू माय, दररोजच जोंधळ्याची भाकर आंबाडीची भाजी खायची, कसं तरी प्रपंच करून राहिली माय. मी वय म्हणून करून राहिली बाई. आता चार चौघी जणी बाया माझ्या घरी बोलवायला आल्या आणि मला कहते, दीदी चला ना, आमच्या घरी वाणाचे दिवस आहे म्हणे, वाण घ्यायला चला ना. मी म्हटलं चला बाई, तर मी का वाण घ्यायला गेलती बाई. बाई मला माझ्या नवऱ्याचं नाव घ्यावं नाही वाटे बाई. कसं घ्यावं वाटेल माय, चांगला पती मिळाला तर घ्यावं वाटते का नाही नाव? असा पती व्यसनधीन असला तर घ्यावं वाटते का माय? नाही वाटत ना. बोलत चला तुमच्याच पॅनलची बाई. आजकाल महिलाच वर्ग पुढं गेले आहे, पुरुष वर्ग गेले मांग. खर्रा दो तुम खर्रा दो, मैं देता हूँ चुना, होठ में डालता हूँ तंबाखू. असं चाललंय माणसाचं. बाया चालल्या पुढं. आजकाल महिला वर्ग आहे का नाही? डॉक्टर कोण आहे? बोलत चला, डॉक्टर कोण आहे? महिला आहे ना. विमान कोण चालवते? महिला. ट्रेन कोण चालवते? महिला. सगळ्यात वर तर महिलाच आहे. भारत देशाची राष्ट्रपिता महिलाच आहे, द्रौपदी मुर्मू.
12वी महिला सून गेली प्रतिभा पाटील, डोक्यावर पदर घ्यायचा. आल्या गेल्याचा आदर जे करते सासू सासऱ्याची कदर, आल्या गेल्याचा आदर जे करते सासू सासऱ्याची कदर, जे घेते नेहमी डोक्यावर पदर, तिलाच म्हणावी इंडियन मदर.
टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या वाजवा.
आता इंडियन मदर कुठं राहिल्या माय? आता गेल्या मी इंडियन मदर आल्या. आता गाऊनवाल्या आल्या, गाऊनवाल्या. आता जीन्स पॅन्ट वाल्या, जीन्स पॅन्ट वाल्या. आता टी शर्ट वाल्याला टी शर्ट वाल्या. मला माफ करा माझ्या आईनो, गाऊन घालणं चांगली गोष्ट आहे, मी म्हणजे माझा विरोध नाही आहे.